नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. राजकीय पक्षांनी ज्या प्रकारे निधी उभारलाय त्यात पारदर्शकता आणता यावी म्हणून निवडणूक रोखे सादर करण्यात आले. मात्र सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बाँड योजना असंवैधानिक ठरवून रद्द केली. निवडणूक रोखे गोपनीय ठेवणं हे घटनेच्या कलम एकोणवीस एक आणि माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन आहे, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील या खंडपीठात न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती जे बी परडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश होता. राजकीय पक्षांचा पैसा कुठून येतो आणि कुठे जातो हे जाणून घेण्याचा अधिकार लोकांना आहे, असं खंडपीठाने म्हटलं आहे. दोन हजार अठरा मध्ये इलेक्टोरल बाँड योजना सुरू करण्यात आली. मात्र दोन हजार एकोणवीस मध्ये त्याच्या वैधतेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. या योजनेच्या विरोधात तीन याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केली होती. त्याचवेळी केंद्र सरकारने याचा बचाव करत राजकीय पक्षांना यातून केवळ वैध पैसा मिळत असल्याचं म्हटलं होतं. तसंच सरकारने गोपनीयतेवर युक्तिवाद केला होता की देणगीदाराची ओळख लपवण्याचा हेतू त्यांना राजकीय पक्षांकडून सूड घेण्यासाठी वाचवणं हा आहे. सुप्रीम कोर्टाने स्टेट बँक ऑफ इंडियाला इलेक्टोरल बॉन्ड्स जारी करणं तात्काळ थांबवावं असे आदेश दिले. याशिवाय निवडणूक आयोगाला बारा एप्रिल दोन हजार एकोणवीस पासून आतापर्यंत खरेदी केलेल्या इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती देण्यास सांगितलंय. आता सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बॉन्ड्स रद्द केले आहेत, त्यांना असंवैधानिक ठरवलं आहे. ते काय आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? आणि यातून पक्षांना किती पैसे मिळाले? दोन हजार सतरा मध्ये केंद्र सरकारने इलेक्टोरल बाँड योजना जाहीर केली होती. एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा पासून त्याची कायदेशीर अंमलबजावणी झाली. तेव्हा तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली म्हणाले होते की निवडणूक देणग्यांमध्ये क्लीन पैसा आणण्यासाठी आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी इलेक्टोरल बाँड योजना आणली आहे. या अंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एकोणतीस शाखांमधून वेगवेगळ्या रकमेचे बॉन्ड जारी केले जातात. त्यांची रक्कम एक हजार रुपयांपासून ते एक कोटी रुपयांपर्यंत आहे. कोणीही ते विकत घेऊ शकतो आणि आपल्या आवडीच्या पक्षाला दान करू शकतो. या योजनेअंतर्गत जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर महिन्यात निवडणूक रोखे जारी केले जातात. तथापि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत किमान एक टक्का मते मिळवणाऱ्या राजकीय पक्षांनाच इलेक्टोरल बॉन्ड्समधून देणगी दिली जाऊ शकते. Association for democratic reform A D R हे देखील निवडणूक रोखांच्या वैधतेला आव्हान देणाऱ्यांपैकी एक होते. एडीआरचा दावा आहे की मार्च दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान राजकीय पक्षांना निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून सोळा हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयांपेक्षा जास्त देणग्या मिळाल्या आहेत.
निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या दोन हजार बावीस तेवीसच्या लेखापरीक्षण अहवालानुसार भाजपला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून एक हजार दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांपेक्षा जास्त देणग्या मिळाल्या, तर त्याची एकूण कमाई दोन हजार तीनशे साठ कोटी रुपये होती. म्हणजेच भाजपच्या एकूण कमाईपैकी चाळीस टक्के कमाई इलेक्टोरल बॉन्ड्समधून आली आहे. इलेक्टोरल बॉन्ड्स बाबत सर्वात मोठी बाब म्हणजे भाजपला ते सर्वाधिक मिळाले आहे. आकडेवारी ही याची साक्ष देतात. एडीआर अहवालानुसार दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार एकवीस बावीस दरम्यान भाजपला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून पाच हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या. त्यांना दोन हजार एकोणवीस वीस मध्ये सर्वाधिक देणगी मिळाली. हे निवडणुकीचं वर्ष होतं आणि निवडणूक रोख्यांमधून भाजपला दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या. विधानसभा निवडणुकीच्या काळात पक्षांचा निधीही वाढतो. हे समजून घ्या की दोन हजार एकवीस मध्ये पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, त्या वर्षी सत्ताधारी पक्ष तृणमूल काँग्रेसला निवडणूक रोख्यांमधून पाचशे अठ्ठावीस कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मिळाला. निवडणूक रोखे नसताना पक्षांना धनादेशाद्वारे देणग्या दिल्या जात होत्या. पक्षांनी देणगीदाराचे नाव आणि रक्कम याची माहिती निवडणूक आयोगाला द्यावी लागणार होती. त्याचवेळी सुमारे चार दशकांपूर्वी पक्षांकडे पावती पुस्तक असायचं. हे पुस्तक घेऊन कार्यकर्ते घरोघरी जाऊन लोकांकडून देणग्या गोळा करायचे. इलेक्टोरल बॉन्ड्स रद्द केल्यानंतर पक्षांकडे इतर मार्ग आहेत ज्यातून ते पैसे कमवू शकतात. यामध्ये देणग्या, क्राऊड फंडिंग आणि सदस्यत्वाकडून येणारे पैसे यांचा समावेश आहे. याशिवाय कॉर्पोरेट देणग्यांमधूनही पक्ष कमावतात. यामध्ये मोठे व्यापारी पक्षांना देणगी देतात. एडीआर अहवालात असं दिसून आलं आहे की दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत सात राष्ट्रीय पक्षांना पाच पूर्णांक पाच हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मिळाला होता. या पक्षांनी दोन हजार कोटींहून अधिक रुपये खर्च केले होते. दोन हजार एकोणवीस मध्ये भाजपला चार हजार सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी मिळाला. यापैकी त्यांनी एक हजार एकशे बेचाळीस कोटी रुपये खर्च केले होते, तर काँग्रेसला एक हजार एकशे सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी मिळाला होता आणि त्यापैकी सहाशे सव्वीस कोटी रुपये त्यांनी खर्च केले.